हे आपली सगळी पोरं आहेत उभे आहेत. आता सर्व ऑलमोस्ट झाले तयारी. हे रोहित भाई आहे, अं, प्रथमेश आहे, आपली सगळी पोरं आहेत इथे. मंगेश दादा पवार पण आहे, हे बाळा दादा गवर आहे. चला निघतात आता पोरं. घोडा ए घोडा, घोडा झाला उदास. फायनल निघालोय. हाय मित्रांनो, भावांनो, बहिणींनो आणि मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही सर्व? बरे आहेत ना? मी सतीश महादेव कदम, म्हणजे तुमच्या सर्वांचा लाडका सतीश, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आपला जो शूट असणार आहे, ब्लॉग असणार आहे, तर आता आपले काही पोरं आहेत ते गेलेत पुढे. दुपारपासून आपल्याला वेळ नाही भेटला, आता डायरेक्ट शूट केला आपण चालू, कारण की दुपारपासून सगळे पोरं कामावर वगैरे होते, कोण काय सामान वगैरे असेल ते आणण्यासाठी इकडे तिकडे गेले होते. तर आता आपला फायनली आपण इथून निघालो आहे आणि आपल्या बाजूचाच कॉल आहे, म्हणजे आपला मित्रच आहे आणि त्यांच्या रत्नदीप सोसायटी हे आपल्या त्या हे बालवाडी तिथेच आपला गणपती दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बसतो. तर आता आपला निघाले घरातून, फ्रेश वगैरे डायरेक्ट झालो आणि डायरेक्ट शूट चालू केली. तर आता आपण जाऊ, बघू आता आपली पोरं विहाराजवळ उभे आहेत, तर आपण तिथं जाऊन बघू. आणि काही लोकं गेलेत पुढे, रिक्षा वगैरे गेले पुढे. तर बघू आजचा आपला गणपतीचा पहिलाच आगमनाचा प्रोग्राम आहे आणि बँजोवर येतो पण. तर बघूया या वर्षाची सुरुवात आणि गणपतीचं आगमन त्या हिशोबाने आपण कशाप्रकारे आपल्याला चांगला परफॉर्मन्स करता येते त्या हिशोबाने करूच. तर मित्रांनो, भावांनो, आपल्या चॅनलला तुम्ही समजा सबस्क्राईब नसेल केलं असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता आपले बँजोचे सगळे व्हिडिओ वगैरे चालू होतील तर तुम्ही बघणार, कारण की आता गणपती चालू झाला ऑलमोस्ट. आणि आज भरपूर महिन्यानंतर प्रतीक्षा संपले आणि आपण आता निघाले आपल्या बँजोच्या ब्लॉगसाठी. तर आता निघतो आणि पोरं आहे तिकडे, तर डायरेक्ट त्यांना जॉईन होतो आणि भेटू. चला तर मित्रांनो, आपला व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या ब्लॉगला, आपल्या व्हिडिओला असेच भरपूर प्रेम द्या, जेणेकरून आपण तुमच्यासाठी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू आणि तुमचा आशीर्वाद, तुमचा प्रेम असंच माझ्या पाठीवर होते. चला तर आपण स्टार्टिंग करू आणि आपण आता इथून निघून जाऊ. आपली सगळी पोरं इथं उभी आहेत. आता सर्व ऑलमोस्ट झाले तयारी. हे रोहित भाई आहे, और प्रथमेश आहे, आपली सगळी पोरं आहेत इथे. मंगेश दादा पवार पण आहे, हे बाळा दादा गवार आहेत, सगळे असे आहेत. बघा हे ढोल वगैरे आपले मस्त चढाई केले, झाल्या लावले, नीला झाल्या. तर अशी आपली सगळी पोरं आहेत आज वाजवायच्या हिशोबाने. ए हिला पण घेऊन जा ना जान वाजवायला. घेतला तिला बॅटरीला. हे आमचे रोशन दादा पवार ऑलमोस्ट रेडी. तर अशी सगळी आपली मंडळी आहे. तर जाऊ आणि जरा मचवायचं मस्तपैकी. तर ऑलमोस्ट झाले सगळं, सगळे वाजवायला तयार झालेत. चला आता मस्तपैकी वाजू आणि गाजू. आणि आपलं आगमन आहे आज पहिलंच आपल्या जवळच आहे इथे, तर त्या हिशोबाने बघूया किती मचवता येते. तो तर तुम्ही व्हिडिओ बघणारच आहात. तर अशा प्रकारे सगळं झालंय सेटअप वगैरे. आपले सगळे आहेत लहान बच्चा पार्टी सगळे, युवराज the best. आमचे ओमकार आलेले आहेत आताच, ओमकार the M C stand, आमचे एम सी स्टँड आहेत ते, एम सी स्टँडवरून आले. तर बघू, भरपूर पोरांमध्ये उत्सुकता आहे, कारण की पहिल्याच आगमनाचा कॉल आहे आपला आणि मित्राचा आहे आपल्या इकडे जवळच्या. तर बघू त्या हिशोबाने मस्तपैकी ध्यान करायचे आज. गाणी फक्त बघा, गाणी नवीन नवीन ट्रेंडिंग. चल निघतोयस तू? सर्व निघायच्या तयारीत आहेत. या काट्या वाजवतो इकडंच.
आमचे प्रशांत दादा गवारे हे पण येतात आपल्या बरोबर. सोबत मंगेश दादा आता थोड्या उशिरानंतर येतीलच. बघू. चला चला.
हे आमचे लहान बंधू उपेंद्र जाधव यांचे आगमन झालेले आहेत भरपूर प्रतीक्षेनंतर. त्यांचा पण ब्लॉग शूट चालू आहे. ते आयफोनवाले आहेत, आपण साधेवाले. बघूया, दुपारपासून पप्प्याने मस्त झोप बीप काढून आरामशीर सगळं डोक्यात सगळं सेटअप करून आता बाहेर पडलाय. त्याला बँजो आले आणि समीर आपला बा-, बारक्या घेऊन चाललाय. हे नाही मी येतो. निघतात आता पोरं. काठी वगैरे सगळं.
घे, त्याच्यामध्ये ते ठेवायचे वरती सामान.
हे काय भरले?
राधे तिगोटे आलेले आहेत, राधे मोहन प्यारे आलेत हसमुख चेहरा घेऊन. हा मित्रांनो, तर फायनली आलो आहे आणि आपला जो हा वरचा परिसर दिसतोय, आपण आता वरती विक्रोळी पार्कसाईडच्या हिशोबाने आलो आहे. आपला रायगड विभाग आहे इकडे पाठीमागे त्या साईडला, तर पाहू शकतो. आणि सगळे आपले सगळे आता लहान पोरं आहेत ना, मचवणारे आहेत, तर ते पोरं चालले जरा बाहेर. हां या, तर मी जातो जरा, कारण की अजून गणपती यायला जवळजवळ एक तास लागेल, कारण की आत्ताच जे ओनर आहेत ना ते भेटले होते आणि त्यांनी सांगितलं थोडंफार उशीर लागेल. तर आलो आम्ही वरतून, तर बघू काय हिशोबाने. आणि आता पोरं तिकडे आपला सेटअप लागला आहे, मी तिकडे जातो, तुम्हाला मी भेटतो. तर पोरं गेले तिकडे, काही थोडं आपले कामं वगैरे आहेत, त्या हिशोबाने गेले तिकडे करायला. मी जातो डायरेक्ट आपल्या रायगड विभागाच्या हिशोबाने. आणि आपली जी शूट आहे ना आजची, ती आपला ग्रुप आहे ब्लू डायमंड, नाशिक ढोल पथक, नाशिक ढोल ताशा. तर खरोखरच आज मजा येणार आहे आणि आपला आज आगमन आहे, तर त्या हिशोबाने आपण झालो आहे. आणि आपल्या जवळचे मित्र आहेत जे आपले रत्नदीपमधले, त्यांच्या हिशोबाने आपला शूट आहे आणि म्हणजे त्यांचा गणपती आणि आपला पहिला आगमन आहे. मी मगाशी तुम्हाला बोललोच. तर त्या ब्लू डायमंड आपला जो ग्रुप आहे, तर आपण मुंबई पार्कसाईडच्या हिशोबानेच वाजवणार आहे, आपला जो विभाग आहे तिथेच. तर आता थोड्या वेळातच. आणि ते पाठीमागे ना एक ढोल पथक वाजते, त्या हिशोबाने सुद्धा बघू शूट करायला भेटलं तर, कारण की आता आपली पण धांदल आहे आणि तिकडं जायचं मग थोडं शूट करायला भेटणार नाही, तर पॉसिबल असेल तर तिकडे जाऊन करेन. तर बघतो आता पहिली पोरं आपली काय तयारी वगैरे करतात, तर तिकडे जातो आणि तुम्हाला मी डायरेक्ट तिकडे भेटतो. चला मित्र, निघालो आहे मित्रांनो. आता आपण निघा डायरेक्ट आलो आपण रायगड विभागामध्ये. तुम्हाला दाखवतो आपले मित्र सगळे. मित्र बघा अनमोल, ओके, आम्हाला भरपूर दिवसांनी भेटलेत अनमोल दादा.
हाय मित्रांनो,
लेट आलो लेट आलो लेट आलो.
तो भाई देख सकते हैं हम दोनों ब्लॉगर आए.
बघा आपला भाऊ पण आलाय.
अरे भाई मला
तर बघू
अंडी फोडणारा.
अंडी फोडणारा बघा आपला दहीहंडीच्या ब्लॉगमध्ये बघा यांनी अंडी फोडली होती. तर बघू ऑलमोस्ट सगळे आलेत. आपला येसो भाऊ पण आहे आणि आपला कालू आहे,
आपला काळू कमबॅक कमबॅक.
सगळे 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 आहेत. हे आपले पोतल सुद्धा इकडे आहेत. काय पोतल आपण आता बघू आपल्या रायगडचाच शूट आणि आपला इकडलं आगमन आहे, त्यामुळे सगळे आलो इकडे. तर ऑलमोस्ट सगळं थोडंफार रेडी झाले, पोराचं सेटअप झालं आहे. आता आपले येसो भाऊ जॉईन झालेत आणि खरोखर आज आपण ज्या हिशोबाने आपला जे आगमनाचा जो सोहळा आहे त्या हिशोबाने भाऊंचंच जो विभाग आहे तिकडून आहे, तर पाहू शकता. आणि आपला गणपती यायला किती वेळ लागेल अजून?
अजून अर्धा तास.
अर्धा तास. म्हणजे तोपर्यंत आम्ही थोडं फुरसत आहे, बाकी सगळे काय असेल सगळं करून येतील, पिपाणी वाजून येतील, आहे की नाही? तर बघू अशा हिशोबाने आहे. तर आलो आहे आपण इकडं जस्ट. आणि आता आपला आजचा ब्लॉग एकदम कडक करायचा आहे, कारण की आपलं पहिलं आगमन आहे आणि ते पण आपलंच आहे. कारण की सुरुवातीने बालवाडी म्हणजे सुरुवात असते, नंतर पहिला दुसरा तिसरा पाचवा सातवा आहे की नाही, त्या हिशोबाने बघू. भाऊ आपल्याला भेटले आणि बघू. आणि ब्लॉगच्या हिशोबाने पहिलं चांगलं दर्शन झालं आहे, कारण की मंडळाचे त्यांच्या इकडले खरोखर एक चांगले कार्यकर्ते आणि त्यांच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी चालत असतात. तर अशी व्यक्ती भेटले, अजून भरपूर जण भेटणार आहेत, तुम्हाला दाखवत. आपले सगळे मित्रच आहेत, भाऊच आहेत आणि आपल्या इकडलेच आहेत. कारण की आपल्या एरियामध्ये तुम्हाला माहिती आहे पाकसाडमध्ये सगळ्यात राडा असतो, त्या हिशोबाने गाजू वाजू पाठी सगळं झालं बघा, फुल लाईटिंग बिटिंग लावलं आहे भेंडी कडक. आपण पहिला आपल्या ब्लॉगच्या हिशोबाने बघू, नंतर बघू काय असेल ते.
जे जे कट करायचंय ठीक आहे, ते कट करून नंतर बाकीच्या पाहू टाकू.
बँडी फोडली यांनी, पुढच्या वर्षी बँड यायला, पुढच्या वर्षी बँड चालू आहे. आणि बघू लहान लहान आपली पोरं सगळी भेटलेत कडकमध्ये. बघू आता काय असेल ते आपल्या हिशोबाने. गेलेले हो आम्ही इकडे डायरेक्ट पाठी सगळं ऑलमोस्ट झाल्यासाठी पाठी डीजे चालू आहे संसार.
संसार मित्र मंडळ
आणि आपले सगळे आजचे जे युवक आहेत कडक.
वाघ बघा वाघ.
आम्ही वाघ नंतर दाखवू, आता नाही दाखवायचं वाघ, वाघ नंतर व्हायचं डायरेक्ट. तर सगळे युवराज वगैरे सगळे आपले लहान पोरं आहेत ते सुद्धा आता आले, बघू. आणि आपला रायगडचा परिसर आहे, थोडं माहोल चालू आहे, माहोलच्या हिशोबाने थोडं गडबड आहे. आवाज येत नसेल तर मित्रांनो जरा सांभाळून घ्या, कारण की ना तिकडे डी जे पण लागलाय आणि इकडे पाठी आपला थोडासा पथक चालू आहे आपला ढोल पथक, त्यामुळे आवाज येत नाही, तर थोडासा क्षमा असावी त्या हिशोबाने बघा. आणि आपण असं ते तुम्हाला थोडे सगळे व्हिडिओ आपले किंवा काय असं पुढे आहे ना सगळे तुमच्या पोहोचत असतो.
ए सांभाळून जा बारक्या, त्याला नको घेऊन जाऊ, दुसऱ्याला घेऊन जा. संस्कार.
ब्लू डायमंड आणि आपला आजचा सेटअप असा, आणि आपण ऑटोमध्ये असणार आहे. रिक्षाचा नंबर बघा फाय फोर सेवन नाईन, हा नंबर लक्षात ठेवायचा, डायरेक्ट नंबर. सगळे आपले पोरं आहेत, हे ऑलमोस्ट सगळे आपले पोरांसाठी बघा. माझी जी सगळी सेटिंग वगैरे आहे ना, हा सगळा आपला लहान भाऊ करतो, प्रथमेश पवार. त्याला माहिती आहे मोठ्या भावाला भेंडी कष्ट न व्हावे त्यासाठी सगळे करायला लागतं. आणि आपले आजचे भाऊ आहेत, भाऊ झोपलेत, थोडा आराम करतात. तर बाकीचं सगळं मशीन वगैरे लावले इकडे, कारण की आपण आज इकडे बसणार आहे. आपले मित्र पण आहेत वैभव, आणि आपला लहान भाऊ आला आता, माझा भाऊ रोशनजी पवार. सडक एक एक पाऊण तास बाकी आहे थोडं, ते लोक थोडं लेट गेले. आणि गणपती आहे कारण ट्रॅफिक वगैरे आज सगळे गणपती येतात, कारण की आज पाच तारीख आहे, सगळे गणपती येतात. कसं आहे की सात तारखेच्या हिशोबाने फक्त आपली गणेश चतुर्थी येणार, पण आज आज सगळे ऑलमोस्ट सगळे गणपती येतात, त्यामुळे थोडा पाऊस आला भाई, पाऊस पावसामध्ये घालवाय. हे ओमकार कडक, बाप रे बाप रे, कडक रे ना, कडक पाऊस चालू आहे बघा बघा. त्या हिशोबाने. आणि पाठी पुणेरी ढोल पथक सगळे आहेत, त्यामुळे थोडा आवाज कमी असेल समजून घ्या, कारण की अजून आपल्या गणपती यायला थोडा वेळ आहे. आणि आणि आज जेवढे पण पावसाळ्याचे जेवढे गणपती आहेत ना सगळे ऑलमोस्ट येणार आहेत, कारण की दोन दिवस अगोदर किंवा आपली पूर्वतयारी असते त्या हिशोबाने सगळेच आतमध्ये आपल्या मंडळामध्ये घेऊन जातात. तर बघू आपण जे पथक आहे ना त्यांचं पण आपण थोडाफार घेऊ शकू, कारण की आपल्या इकडले नावाजलेले आहेत ते. तर बघा तर आपला व्हिडिओ, चला भाऊ.
पाठी आपला रायगडचा जो विघ्नहर्ता आहे त्या हिशोबाने आणि त्याला बँड पथक आहे, ते पण रायगडमधूनच झाले. बरोबर मस्तपैकी वादक आहे. आवाज येत नाही अजिबात काय बोलायला, पाऊस पडतो त्यात पाठी. ती गोष्ट आहे. आम्ही उभ्या साईडला पाणीपुरी. तर बघू आस्वाद घेऊ. आता आपल्याला पण वाजवायचं ना पूर्ण पावसात सगळी धांदल. बघू आता काय कसं काय वाजवायला भेटतं. मचवायचं आज फुल कडक दहीहंडी टाईप. पावसामध्ये पोरं बघा कुठं बसले. हे भावानो कडक हा कडक, एक नंबर एक नंबर एक नंबर. आपली पोरं आहेत ना तर आता सगळी पावसाच्या अभावी इथं उभे. तर मी जातो थोडं आणि कारण की बँजोची थोडंसं सेटिंग करायची. ऑलमोस्ट सगळे केले पत्यानी आपल्या भावाने, पण तरी पण जातो आणि काय आपली जो डिलेच्या हिशोबाने काय सेटिंग असेल ती करतो. तर मित्रांनो चला जाऊ आणि बघू. आता थोड्या वेळात आपला गणपती येणारच आहे, तर त्या हिशोबाने गाजवायचं आहे, नाचवायचं आहे पावसात. जास्त दहीहंडी दहीहंडी सॉन्ग कडक हा दहीहंडी. ओके नागिन बिगिन करू आपण. हे बघा नागिनवाले पण इकडे आहेत. पण डायरेक्ट आतमध्ये आलोय. आपल्या इकडे रिक्षा पाठीमागे तर आणि आपले पथक आहे पाठी, पाहू शकता.
गेला घरी.
कडक मस्त वाजा होता. आपण पण आता वाजूया गाजूया त्या हिशोबाने.
फुल डीजे चालू आहे आता. भाऊ, एक मिनिट भाऊ. चला, thank you.
हाय भावांनो, तर थोडं मध्ये आहे ना, तर जास्त काही शूट करायला नाही भेटलं, कारण की पाऊस पडत होता आणि मोबाईलची माझ्या बॅटरी पण पूर्ण लो झाली आणि मोबाईल गरम झाला होता. दोन्ही साईडनी पाऊस, रिक्षात बसलो तरी पण भरपूर मशीन वगैरे पाणी येत होतं, त्यामुळे काय शूट करायला नाही भेटलं. पोरं पण सगळी भिजत वगैरे होती, त्यामुळे त्यांना पण भेटलं नाही शूट करायला. तर फायनली आता आम्ही झालं आहे सुका वगैरे वाजायच्या हिशोबाने सगळं ते आपला जो गणपती आहे आपल्या मंडळात जाऊन बसला आहे तिकडे. तर आता आम्ही मी शेवट एंड करायच्या हिशोबाने इथे थांबलो, कारण की अजिबात असं एवढा पाऊस होता ना बेकार, काय बोलायला किंवा काय करायला शूट करायला टाईमच नव्हता. तर फायनली आपली सगळी बरोबर सगळे आले, आता आपण निघतोय आणि जेवढं काय शूट झालं तेवढंच केलं, बाकी काय करायला नाही भेटलं. बघू आता परत आपला जो उद्याचा शूट असेल तर करू व्यवस्थित. पाऊस आहे, थोडंफार सांभाळून घ्या, कारण की त्या ह्याच्यामध्ये काय करायला भेटत नाही. आणि पोरांना पण असे होते ना की सगळ्यांच्या
काही ना काहीतरी सामान किंवा कोणा कोणतरी वाजवत होतं आणि क्राऊड होता भरपूर, सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे काही जास्त नाही भेटलं. आणि आपल्याला शूटिंग कुठला पोरगा नव्हता अवेलेबल, त्यामुळे थोडंसं झालं, थोडंफार झालं आहे शूट. त्या हिशोबाने मी तुम्हाला पोस्ट करतो. तर बघू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्याच्या आपल्या जी ऑर्डर असेल तिथं काहीतरी चांगलं करता येईल ते बघू. जेवढं शूट केलं आहे तेवढं बघा बा. चला, सगळी ब्लू डायमंडची सगळी पोरं हिरे. आणि आजचा वाजा कसा वाजला बाबा?
आमचा मेन कडक, एकदम कडक कडक.
एकदम रावस.
आपले सगळे सगळं करता, सगळं सगळ्यात हेच करतात, सर्वे करता.
Superstar, blue diamond superstar. एकच नंबर.
आणि रोहितने पण एकदम हे केलं, थोडंफार सगळ्यांनी वाजवला, जेवढं काय झालं वाजवायला भेटलं.
शेवटपर्यंत ब्लू डायमंड.
पावसामुळे थोडं व्यत्यय आला, पण जी काय वाजवायची मजा आली सुक्यामध्ये वाजवलं, कारण की बँजोच्या टायमाला थोडंसं पाणी वगैरे गेलं होतं युनिटमध्ये, त्यामुळे मध्ये बंद केला. पण तरी पण पोरांनी मस्त बँजोचा हे न करता व्यवस्थित सगळं पार पाडलं त्या गोष्टीला. तर अशी गोष्ट आहे. तर बघू आता आपण परत आपली उद्या जो कॉल असेल त्या हिशोबाने वाजूच. ही आपली पोरांची सगळ्यांची चेहरा लक्षात ठेवा, कारण की येणारी पिढी आहे ना रावच असणार आहे. आणि आपले मित्र पण
हा आमचा ताशा, मेन मेन ताशा मास्टर आहे बघला.
नाही, खरोखर सगळ्यांनी चांगलं वाजवलं. आणि फायनली आपलं सगळं सामान वगैरे आपण आणलं इकडे, सगळं झालं आहे, पॅकअप झालं आहे आपला. आणि काही गोष्टी थोड्या भिजल्या बघा, मशीन वगैरे भिजली, थोडंफार हे झालं, बॅटरी वगैरे नाही का, त्याच्यामध्ये मग पाणी गेलं होतं युनिटमध्ये, त्यामुळे बँजो थोडा आपला नाही वाजला. माझा मोबाईल पण हे राहिला. हे सगळं अशा प्रकारे आपलं सामान आहे. हे काय केलं असं त्या हिशोबाने जास्त काय वाजवायला नाही भेटलं हो, दोन तीन गाणी भेटली वाजवायला, नंतर मग सगळा सुखाच वाजव झाला, कारण की पावसाचा व्यक्ती पाऊस तर असणारच आहे. पण थोडंफार आपल्या युनिटमध्ये वगैरे पाणी गेलं होतं, त्यामुळे आपण तो बंद केला, तर परत त्याची खराबी झाली असती. मग आपण सुक्या भाज्याच्या हिशोबाने वाजवलं, सुका भाजा एकदम कडक झाला. चला मित्रांनो, भावानं, आजचा आपला जो असा छोटासा ब्लॉग होता आणि गणपतीचं पहिलं आगमन होतं, तर जी काय व्हिडिओ वगैरे झाले ते तुमच्याबरोबर मी पोहोचवतो. आणि हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटच्याद्वारे कळवा की कसं झालं. थोडीशी आपली आपण नवीन आहेत त्यामुळे थोडं सांभाळून घ्या, लवकर तुमच्यासारखे काहीतरी मोठे होऊ तुमच्या आशीर्वादाने. चला मित्रांनो, भावांनो, good bye, night, tata, bye bye.
आणि त्यांनी त्यांचे नवीन बनवले कपडे उद्घाटन करायचंय.